हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजची सुरुवात झाली टिफिनने. टिफिनसाठी बनवलेली होती मस्त अशी मसाल्याची फ्लावर. त्यानंतर हे काल जे तूप बनवलं होतं आणि त्याचं जे उरलेलं त्यापासून मी ताक बनवलेलं आहे. या ताकाचा उपयोग मी कढी बनवण्यासाठी आणि उत्तप्प्यासाठी जे पीठ आहे ते बनवण्यासाठी करणार आहे. इकडे हरभरा आणि मेथीची भाजी जी आधी घरात सुकवली, नंतर तिथला थोडंसं ऊन द्यायचं होतं म्हणजे ती पिवळी पडणार नाही. त्यानंतर ना खूप दिवसानंतर झाडांना खत द्यायची वेळ आली होती आणि यावेळेस मी NPK देणार होते. सो NPKची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर ना NPK द्यायचं असेल ना तर बरेच जणांना माहीत नसतं कसं द्यायचं, तर 10 लिटर पाण्यामध्ये साधारण 2 चमचे घालायचं, पाण्यात मिक्स करायचं आणि तुम्ही असं मग्ग्याने वगैरे घालू शकता किंवा स्प्रे देखील करू शकतात. भरपूर अशी झाडांना फुलं आणि फळं येण्यासाठी NPK देतो आणि झाडांची मस्त अशी ग्रोथ होण्यासाठी, वाढ होण्यासाठी आपण NPKचा वापर करत असतो. आणि भरपूर अशी जर तुम्हाला फुलं पाहिजे असेल ना तर त्याच्यासाठी पोटॅशियमची गरज असते आणि पोटॅशियम केळीमध्ये भरपूर असतं. जर कोणतंही खत तुमच्याकडे नसेल तर केळीची सालं भिजवायची आणि त्यानंतर ती द्यायची आहे.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे शुक्रवार आणि मुलं गेलेत स्कूलला, शिवाशला पण आज पाठवलं आहे. आणि मस्त असं आपलं हे आर्टिफिशियल प्लांट जे तुम्ही बघितलंच असेल, मस्त दिसतं. आणि ना भरपूर असं ऊन पडतंय, उन्हाळा लागलेला आहे, घरातलं क्लिनिंग चालू आहे आणि क्लिनिंग म्हणजे रोजचंच आपलं जे काही असेल ते. आणि आत्ता जस्ट झाडांना मी NPK दिलं, कसं दिलं ते तुम्हाला सांगितलंच. आणि उन्हामध्ये ना त्याची काळजी घेण्यासाठी ना त्याला सावलीत ठेवणं खूप गरजेचं असतं. असो, आता टिफिनला दिलेली आहेत मी फ्लावरची भाजी. क्लिनिंग करता करता काहीतरी डोक्यात पडलं असो. आणि आता जेवणामध्ये बनवायची आहे कढी, त्याच्या आधी किचनचं थोडंसं क्लिनिंग करायचं आहे, ते करून घेते आणि त्याच्यानंतर भेटूया. भरपूर असं कडक कडक ऊन पडायला सुरुवात झालेली आहे आणि खूप शांतता वाटते उन्हामुळे.
आज थोडंसं किचनचं क्लिनिंग करायला घेतलं होतं, म्हणजे ज्या काचा आणि किचन आहे, किचन ओट्यावरचं फक्त तेवढ्याच गोष्टी होत्या, तरी तुम्हाला भरपूर पसारा दिसू शकतो, कारण की त्या 2 ते 4 काचा आहे ना त्याच्यावरती भरपूर अशा काचेच्या आणि खूप गरजेच्या वस्तू असतात. आणि त्या म्हटलं आधी क्लीन करून घेऊया. असंही महाशिवरात्री येते आणि जसं ऊन पडायला लागतं ना काय माहिती इतकी धूळ येते काचांवरती. आणि किचनमध्ये ज्यावेळेस आपण जेवण बनवतो ना तेलाची तुपाची सगळी वाफ ती काचांवरती बसत असते आणि त्यामुळे धूळ जी त्याच्यावरती आपोआप चिकटते आणि खूप घाण दिसतं ते आणि आपल्यालाही फ्रेश वाटत नाही. त्यामुळं म्हटलं चला, आणि यावेळेस ना थोडासा वेगळा जुगाड करायचा आहे, कारण की kitchen cleaning करायचं पण ते कळालं पण नाही पाहिजे अशा पद्धतीने. आता बघू शकतात सकाळचा स्वयंपाक झाला आहे, म्हणजे अर्धा झाला टिफिन वगैरे, नाश्ता, बाकीची कामं. म्हटलं किचनचं हे सगळं क्लीन करून घेऊया आणि किचन क्लीन झाल्यानंतर कढी बनवायची, जेवण करायचं आणि त्यानंतर जेवण झालं किंवा चुकलेल्या वस्तू लावून द्यायच्या, इनफ, आपलं काम ओके होऊन जातं. आणि सगळंच किचन काढा, सगळं बाहेर न्या, सगळा पसारा करा आणि उन्हाळ्यामध्ये ना काम करायची जास्त इच्छा होत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने थोडं थोडंच क्लीन करायला घेतलं होतं. त्याचबरोबर ना ज्या काचेच्या वस्तू असतात ना त्याच्यावर पण धूळ बसते आणि त्या जर छान दिसल्या ना तरच ते घर पण छान दिसतं, किचन पण छान दिसतं. आणि किचन छान असेल ना एकतर उन्हाळ्यामध्ये ना सगळ्याच गोष्टींचा आळस येतो आणि त्यात जर सगळ्याकडे घाणेरडापणा असेल ना तर आणखीन आळस येतो, करायची इच्छाच होत नाही. जितकं छान किचन किंवा घर फ्रेश असेल ना त्यामुळे करायला पण तितकीच आवड येते. त्यामुळे ना उन्हाळ्यामध्ये ना थोडंसं क्लिनिंगची जास्त काळजी मी तरी घेते, म्हणजे मलाही आळस येत नाही, घरातल्यांनाही आळस येत नाही. म्हणून इथे किचनची क्लिनिंग चालू आहे. धुळीमुळे थोडंसं किचन क्लिनिंगचं प्रमाण असो, घरातलं असो, ते जास्तच वाढतं आपलं. मसाल्याचे डबे वगैरे ते सगळंच घासून घेतलं. आता येणार आहे महाशिवरात्री आणि त्याच्यानंतर ना म्हटलं बघूया थोडंसं घरातलं काय काय बनवायचं आहे, जसं की मसाले, पापड वगैरे. तर या ठिकाणी ना जे आर्टिफिशियल फ्लावर असतात ना त्यावरती पण बरीच धूळ जमा होते आणि ते साफ करण्याचा सगळ्यात मस्त आयडिया अशी आहे की गरम पाणी करायचं, त्यामध्ये डिशवॉश लिक्विड किंवा निरमा काही टाकू शकतात आणि त्यावरची धूळ आहे ना आपोआप पाण्यामध्ये निघून जाते, कारण ती चिकट असते. तुम्ही साध्या पाण्याने कितीही धुवा ती काही निघणार नाही. आणि ना मला हौस आहे त्यामुळे मी बऱ्याच ठिकाणी ते ठेवते आणि त्यामुळे थोडंसं फ्रेश पण वाटतं. आता थोडंसं प्रमाण जे आर्टिफिशियल पासून आहे ना आपले जे नॅचरल फुलं असतात, नाही सॉरी प्लांट असतात, इंडोर प्लांट, ते लावायचा थोडासा प्रयत्न आता करायचा आहे. इकडे पाणी गरम झालं, त्यामध्ये माझ्याकडे निरमा होती पण ती वरती होती कारण की मशीन लावलेलं होतं आणि डिशवॉश लिक्विड या ठिकाणी टाकलेलं मी आणि ते थोडंसं उकळलं की जास्त पण गरम नाही करायचं, कारण की ते गरम पाण्यामध्ये फुलं थोडीशी त्याचा आकार पण चेंज होऊ शकतो. थोडंसंच गरम करायचं जेणेकरून त्याच्यातून त्याला लागलेली जी धूळ आहे ना ती निघून गेली पाहिजे इतकंच.
आता प्लांट तर वॉश करून झाले, पण त्याच पाण्याचा उपयोग नाही. या ठिकाणी मी जे सुरी वगैरे ठेवण्यासाठी जसं स्टँड होतं ना ते त्यामध्ये भिजवलं, कारण की ते पण थोडंसं तेलकट होतं आणि तेलकट असल्यामुळे गरम पाण्यामुळे ते लवकर निघणार आहे. आणि ते त्याचा उपयोग ना आपण फ्लॉवर पॉट किंवा स्टडी टेबल असेल त्यावरती पेन सिरीज सगळं काही ठेवण्यासाठी त्या गोष्टींचा ती मल्टीपर्पज असं ते स्टँड आहे. पण म्हटलं चला आता सध्या तरी माझ्याकडे सुरी चमचे काय काय ठेवण्यासाठी मी त्याचा उपयोग करते. काही दिवसांनी जर मला वाटलं तर याचा मी flower pot as a flower pot म्हणून पण त्याचा उपयोग करू शकते, कारण की ते दिसायलाच खूप छान होतं. आणि ना ते मी डीमार्टमधून घेतलेलं होतं, असाच विचार करून की कधीतरी मी याचा टिपॉयवरती फ्लॉवर पॉट म्हणून पण उपयोग करू शकते. आणि पण सध्या तरी मी किचनमध्ये करते, वाटलं तर स्टडी टेबलवरती पण करू शकते. आपल्या बायकांचं असंच असतं ना, कधी काय विचार येईल डोक्यात आणि त्या दृष्टीने आपण वस्तूंची खरेदी करत असतो. आणि kitchen cleaning करणं म्हणजे ना बायकांचं आवडतं आणि महत्त्वाची गोष्ट असते. सतत त्यांना क्लिनिंग करायला आवडते. जसं की मला तरी तसंच आहे सध्या तरी. म्हणजे कुठली गोष्ट मला करमलं जरी नाही ना तरी मी एखादी गोष्ट काढून ती क्लीन करत बसते. माहीत नाही फोबिया होऊन जाईल असाही असू शकतं, पण सवय झाली. आणि मेन म्हणजे ना वेळ कसा निघून जातो ते कळत नाही. त्याचबरोबर ना क्लिनिंग जरी असलं ना तर बाकीच्या गोष्टीही मला करायला तितक्याच आवडतात, जसं की क्राफ्ट असो, DIY. तर या ठिकाणी जे काल लिक्विड बनवलेलं होतं ना लिंबाच्या सालीपासून, त्याच लिक्विडने मी या ठिकाणी टाईल्स वगैरे सगळं क्लीन केलं. आणि खरं सांगू खूप कमी वेळ लागला, इतकं पटकन आणि खूप चमक आली त्याला. आणि हे जे आहेत ना गॅस ते देखील मी तसाच छानपैकी क्लीन करून घेतला. सो बघू शकता तुम्ही देखील जर असेल ना लिंबाच्या साली वगैरे तर करून बघा नक्की. आणि कोणतीही गोष्टीचा ना असा DIY करून उपयोग केला ना मनाला एक आनंद मिळतो आणि कोणतीही गोष्ट आपल्याकडनं वाया जात नाही ना, याने खूप मस्त समाधान मिळतं. तर ते या स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवलं आहे की जेणेकरून ते मला पुन्हा कामं येईल. आणि किचनच्या सिंकचा जो एरिया असतो ना तो नेहमी क्लीन आणि कोरडा ठेवायचा, जेणेकरून मग तिथं कधीही घाणेरडा वास वगैरे येत नाही. आणि ज्या ठिकाणी येतो ना त्या ठिकाणी लिंबाचं हे टाकायचं, कारण की आणि ज्या आपल्या भांड्याच्या घासणी वगैरे असतात ना त्या नेहमी स्वच्छ धुवून ठेवायच्या. आणि जितकं जास्त तिथं क्लीन असेल ना तर कॉक्रोच येण्याची शक्यता पण कमी असते. आता बरेच दिवस झाले म्हणजे खूपच दिवसापासून ना घरात एकही कॉक्रोच सध्या तरी आम्हाला दिसत नाही आहे. आणि कॉक्रोचसाठी माझ्याकडे एक मस्त असं औषध आहे, ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल, परंतु आत्ता मला सध्या तरी याची गरज पडली नाही.
त्यानंतर ना या ठिकाणी सगळं काही माझं जेवण झालं होतं, शिवांशचं, आमचं सगळ्यांचं, आणि थोडीशी भांडी पडलेली आहे, म्हटलं ती नंतर घासू, पण त्याआधी ना खूप जास्त ऊन व्हायला लागलं आणि कंटाळा यायच्या आधी हे सगळ्या गोष्टी लावून देऊ. जसं की या ठिकाणी हे फ्लावर्स होते, त्याची मी जागा अदली बदली करत असते, म्हणजे तितकंच थोडंसं चेंज वाटतं. आणि मसाल्याचे डबे होते, ते सगळं काही स्वच्छ केलं, ड्रायफ्रूट्स वगैरे, आणि जागच्या जागी म्हणजे बघा ना तुम्ही, फक्त आज एकच कॉर्नर मी क्लीन केलं आहे, पण आज मला खूप फ्रेश वाटतं आहे जेवण बनवण्यापासून तर सगळ्या गोष्टीपर्यंत. आणि नेहमीच जर आपण अशी स्वच्छता ठेवली तर आपल्याला तितकंच पॉझिटिव्ह पण वाटतं. सो क्लिनिंग खूप महत्त्वाची आहे. तर बघूया. तर अशा पद्धतीने हे जे ऑर्गनायझर आहे ना, ते मिशोवरनं मागवले होते, जेणेकरून माझा बराच उपयोग होतो आहे, बऱ्याच गोष्टी जवळपास मिळत आहे. आणि जे ताक होतं, जे कालच्या तुपापासून बनवलं, आज बनवायचे होते मला, म्हणजे उद्यासाठीचे उत्तप्पा वगैरे. शनिवार आहे, काहीतरी टिफिनसाठी पण होईल. तर 3 वाटी तांदूळ घेतले, 1 वाटी उडदाची डाळ आणि 1 चमचा मेथीचे दाणे घेतले. ते रात स्वच्छ धुवून भिजवले. आणि ही जी तुम्ही सकाळी हरभऱ्याची भाजी बघितली होती, जी मी सुकवली, आज मग तीच बनवायची होती. त्यामध्ये बेसन घातलं आहे असं मिक्स करून आणि गावरान पद्धतीने, म्हणजे जुन्या काळात जसं बनवत होते तशा पद्धतीने बनवायला मी या ठिकाणी घेतली. मिक्स करून घ्यायची चांगली आणि त्याआधी ना फोडणी द्यायची आहे आपल्याला. तेल घालायचं आहे आणि लसूण, हिरवी मिरची जी आहे ना ती तुम्ही पाट्यावरती किंवा खलबत्त्यात अशी कुटून घ्या. जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. जिरं नव्हतं म्हणून जिरं पावडर घातली आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. हळद चुकून माझ्याकडनं घातली गेली, घालायची नव्हती, पण सवय असते ना पटकन अशी सगळं फोडणी दिली की हळद घालायची, नाहीतरी पालेभाजी आहे आणि त्याच्यात घालायची नसते तशी, पण ती खूप छान लागते. त्यानंतर पाणी घातलं जितकं आपल्याला हवं आहे. त्यानंतर मीठ घालायचं. पाण्याला छान उकळी आली की ते जे 1 ते 2 चमचे ना दाण्याचा कूट घालायचा, थोडासा जाडसर, कारण की तो दाताखाली आला का खूप मस्त लागतो. भाकरीसोबत तर खूपच छान लागते. पाण्याला उकळी आली आहे आणि यामध्ये ही हरभऱ्याची जी सुकवलेली भाजी होती ती आणि बेसन जे आहे ना ते असं घालायचं. झाकण ठेवून आहे ना छान असं शिजवून घ्यायचं साधारण 10 मिनटं एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती. आणि ही भाजी एवढी भारी लागते ना, मी खूप दिवसाच्या भाजीच्या शोधात होते, आईकडे होते तेव्हा खायचे पण. आणि मुळात म्हणजे ही गावठी हरभऱ्याची भाजी आहे जी कमीत.